अरे तुम्ही चाला ना, तुम्हाला कोण नको म्हणलंय? इथं शिंगोर्णीपासून कोथळ्यापर्यंत तरी चाललेत. मी काय म्हणतोय माहिती आहे का, या माजी आमदारांना आणि माजी खासदारांना शिंगोर्णी ते मंत्रालय तिथपर्यंत चालावं, रोज चार किलोमीटर प्रवास करावा, त्यांना सहा महिने लागू दे जायला, आणि तिथं पाणी आणावं. अडचण काय? कोण नको म्हणलंय तुम्हाला?
स्वागत करणार का तुम्ही?
हे शंभर टक्के. आता त्यांची पक्षातली लोक बाळासाहेब सरकार सारखं येऊन स्वागत करतोय आमदाराचं, मग मी काय करू नये? स्वागत करायला काय अडचण आहे? एका चांगल्या कामासाठी विरोधक जरी असला तर त्याचं स्वागत करायला अडचण काय?
Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पिलीव येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते लहू पाटील यांच्याबरोबर आहोत. खरं तर पाटील, सात तारखेला गारवडपाटी येथे दोन्ही लोकप्रतिनिधी खासदार मोहिते पाटील आणि जानकर साहेब यांनी निरा देवधरच्या पट्ट्यातील त्या बावीस बावीस गावातील शेतकऱ्यांना पाणी मिळावं हा स्वच्छ हेतू डोळ्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी तिथं आंदोलन केलं, नंतर सभा झाली आणि तिथल्या शेतकऱ्यांना वर्गणी करून किंवा लोकप्रतिनिधींनी काय अन्नदान वगैरे केलं असेल, परंतु त्याची महाराष्ट्रभर ब्रेकिंग न्यूज अशी झाली की ती मटन पार्टी झाली. आता तुम्ही पण मोहिते पाटील समर्थक आहात, जानकर आमदार जानकर साहेब समर्थक आहात, काय म्हणजे ह्याच्याकडे कसं बघताय? ह्या ज्या बातम्या झाल्या ह्याबद्दल आपण कसं सांगणार आहे?
त्या ठिकाणी <clears throat> गारवडपाटीच्या चौका या ठिकाणी आपण ज्या आमदार साहेबांनी आणि खासदार साहेबांनी जे आंदोलन उभा केलं आणि त्या ठिकाणी आंदोलनाला आली, ज्या वेळेस त्या पॉइंटला ज्या शेतकऱ्यांना यायचं होतं आणि ती त्या पॉइंटला आली, त्या पॉइंटला येईपर्यंत त्यांना माहित नव्हतं की या ठिकाणी जेवण आहे. मग ती मटन पार्टी असेल, शाकाहारी असेल, काही असेल. आणि आंदोलनाचं टायमिंगच दुपारचं होतं, जेवणाचं पण टायमिंग होतं. आणि ती आज गौतम आबासारखा माणूस जे आहे की मला वाटतं वर्षाला दहावीस लाख रुपये असं जेवणासाठीच माळशिरस तालुक्यात खर्च आणि ती मोकळ्या मनाचा माणूस आहे. आणि खासदार साहेबाला आणि आमदार साहेबाला पण माहित नव्हतं की त्या पॉइंटला असाशी जेवण आहे ती. एक त्या आंदोलकाला त्या गौतम आबांना आणि बाबा माने अध्यक्ष यांनी एक आंदोलकांना एक सरप्राईज दिले की तुम्ही त्या ठिकाणी उपाशी आलाय आणि त्याच माझं काम आहे, माझ्या एरियात आलाय, माझं काम आहे, तुम्हाला उपाशीपोटी माघारी लावायचं नाही. ती लोक सकाळी उपाशी आलेली होती आणि ही काय ठरवून केलेलं नव्हतं, आंदोलन ठरवून केलेलं होतं, पण जेवणाचं अजिबात ठरवून नव्हतं. आणि मटन पार्टी किंवा हे ही चुकीचं आहे त्यांचं, त्या हे करणं, आरोप करणं किंवा पालकमंत्र्यांनी सुद्धा आरोप केला तो चुकीचाच. पालकमंत्री एखाद्या ठिकाणी आला, आमच्याच आता आमच्या एरियात पालकमंत्री आले आणि त्यांच्याबरोबर एक चार कार्यकर्ते आले, आम्ही काय उपाशी लावणार आहे का?
ते आलेत कशा करता, कुठल्या तरी एखाद्या व्यक्तिगत कामासाठी, पण ती टायमिंग जर जेवणाचं असेल तर त्यांना जेवण करून लावणारच ना.
नक्कीच. खरं तर अगदी पालक पालकमंत्री जयाभाऊ असतील किंवा माजी आमदार रामभाऊ सातपुते असतील किंवा मोहिते पाटील असतील किंवा आमदार जानकर साहेब असतील, हे लोकप्रतिनिधी प्रतिनिधी आहेत, जनसमाजातले नेतृत्व करणारे नेते मंडळ आहेत. यांनी पाठीमागे खरं तर मोहिते पाटलांनी लक्ष भोजन दिलं. परवा आदरणीय विजयदादांचे नातू शिवतेशी मोहिते पाटील यांच्या लग्नाच्या वेळेस माळशिरस तालुक्याला जिल्ह्याला त्यांनी जेवण दिलं. तर जेवण देणं म्हणजे गैर काय? खरं तर तो मुद्दा होता या बावीस गावातील शेतकऱ्यांना पाणी मिळणं. मग आता तदनंतर आंदोलन झालं, तिथं सभा झाली, सभेमध्ये भाषणं झाली आणि नंतर काही युट्यूब चॅनलवरती न्यूजच्या किंवा मीडियावरती आपण बघितलं की उत्तमराव जानकरांनी मटन पार्टी दिली, मटन पार्टी केली. मग काय ह्या ह्या वक्तव्याकडे ह्या कसं बघताय तुम्ही?
नाही, ते चुकीचंच हो. कारण जे लोक आरोप करतायत त्यांच्यावर तर ही मटन पार्टीचा आरोप आमदार साहेबावर खासदार साहेबावर होतोय, पण त्यांच्यावर आरोप काय माण तालुक्यामध्ये झालेत ती काय तुम्ही आम्ही सांगायला नको, तिसरीच्या मुलापासून सगळ्यांनाच कळतंय. आणि ते आरोप त्यांनी कसं झाकलं. आज ही मटन पार्टी म्हणजे काय लय मोठी नाही, कारण ती जेवण आहे, अन्नदान आहे, आणि ती काय आमदार आणि खासदारांना दिलेलं नव्हतं. त्यांनी आंदोलन ठरवलं होतं, आंदोलन करायचं, बावीस गावाला पाणी आणायचं, पाणी अं, देत नाही तर हिसकावून घ्यायचं. आज तुम्ही बघितलं आमदार साहेबांनी जी अं, पाययात्रा काढली, यात्रा काढल्यानंतर परत ते ह्याच्यात गेले, अधिवेशनात गेले. अधिवेशनात गेल्यानंतर त्यांनी तो मुद्दा उपस्थित केला. राधाकृष्ण विखे पाटलाची त्यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं पण की तुम्हाला उद्या अं, हीच करतो, घोषणाच करतो म्हणून, अध्यादेश काढतो म्हणून. आणि अध्यादेश काढायचा सोडला, ती बोलत असताना ज्यावेळेस मी आता तुमच्या संग बोलतोय आणि समोर कोणतरी बसलोय आणि ती माझ्याकडे बघतोय, मग त्या विखे पाटलाच्या सुद्धा लक्षात आलं की त्यांना काहीतरी बोलायचं आहे, ही निगेटिव्ह आहे. मग पाठीमागून चिठ्ठी आली, आपण पण बघतोय आमदार साहेब सांगतात नाही म्हणून आपण म्हणायचं नाही, पण आपण सुद्धा त्या टीव्हीवर बघितल्यानंतर मग पाठीमागून चिठ्ठी आलेली आपल्याला पण दिसतीय. म्हणजे तुमच्या व्यक्तिगत तुम्हाला राजकारण करायचं नाही, तुम्हाला या शेतकऱ्याबरोबर राजकारण करायचं आहे, यांना असं जुळवत राहायचं आहे. बरं ठीक आहे, तुम्ही काय म्हणताय आम्ही पाणी आणलंय, आणलंय तुम्हीच आणलंय, आम्ही म्हणत नाही तुम्ही आणलं नाही, तुम्ही त्यासाठी लढा उभा केला, लढला, पाणी आलं पाहिजे, टेंडर झालं पाहिजे, पण कुठपर्यंत झालं हो? तुम्ही काय सांगितलंय, आम्ही शिंगुर्णीपर्यंत बावीस गावाला शिंगुर्णीपर्यंत पाणी पोहोचवा, तुम्ही अर्ध्यात सुद्धा नाही, पंचवीस टक्के फक्त तुम्ही मंजूर केले. आम्ही तुम्हाला काय म्हणतोय की तुम्ही बावीस गावाला पाणी द्या, मग तुम्ही थोडं थोडं टेंडर काढणार, मग त्याचा रोजचा मग खर्च वाढत जाणार, मग तुम्ही वन टाइम काढा. आमदार साहेबाचं भांडण काय आहे? आमदार साहेब काय म्हणतात की बाबा या शेतकऱ्यांना पाणी द्या, पाणी देत असताना टेंडर वन टाइम काढा. ती म्हणत नाही तुम्ही ती मान्य नाही तुम्हाला किंवा तुम्ही आवडला नाही, कधीच आमदार साहेबाच्या तोंडात नाही. एक एकही भाषण काढा, निंबाळकर आबदले नाहीत, राम सातपुते आबदले नाहीत, अमका आबदला नाही, तमका आबदला नाही, ती कधीच म्हणत नाही. त्यांनी सांगितलंय तुम्ही पाणी आणा, तुम्ही त्याचं नारळ फोडा, मी एक हजार फुटावर उभा राहून बघतो तुम्ही कसं नारळ फोडताय, आणि मग तुम्ही त्यांच्यावर काय टीका करताय. जर आता सध्या तुम्ही माजी झालाय, खासदार माझे आहेत, आमदार माझे आहेत, तुम्हाला तेवढं पळणं होत नाही तर मी पळतो, मी ती खिचून आणतो, तुम्ही नारळ फोडा. आमदार साहेब काय चुकीचं काय बोलले? तुम्हाला ती सोसना, आज सोसना. आज इथे एक युवा नेता आहे, तो आमचा पाहुणाच आहे, आम्हाला तो मोठा व्हावा ही मनापासून मनोमन इच्छा आहे, पण ती रोज जर भरकटत कुणावर तरी कशा कशा प्रकारे टीका करायला लागला तर ते आम्हाला पण सोसणार नाही. आम्ही खासदार धैर्यशील मोहिते पाटील असतील, आमदार उत्तमराव जानकर असतील, हे आमदार साहेबाच्या अगदी जवळ जाऊन परत रिटर्न आले, परत रामभाऊ सातपुतेकडे गेले, परत रामभाऊ सातपुते पण आमदार साहेबाकडे आले, परत रामभाऊ सातपुतेकडे गेले. आणि त्यांची एक हे आहे, शैली आहे, रोजचा स्टेटस आहे त्यांचा. सकाळी यायचं, विरोधकाच्या बैठकीत बसायचं, दुपारी जायचं, मीडियावरती अफवा सोडायची. हे चुकीचं आहे. कारण त्यांनी पोस्टर बॉय म्हणून राहण्यापेक्षा पोस्टर बॉय सोडून त्यांनी आंदोलनात ह्या सहभाग व्हावं. कारण आमदार साहेबांनी सुद्धा त्या युवा नेत्याचं नाव घेऊन तू पण माझ्या बरोबर चल, मी तुला मदत करतो असं बोललेत. त्यांनी त्याची जाण ठेवावी आणि बोलताना थोडस आपलं वय आणि समोर खासदार आमदार आहेत त्यांची प्रतिष्ठा ठेवून, मान ठेवून प्रत्येक गोष्ट बोलावी. आपल्याला बोलायला येतंय म्हणून आपण काय पण बोलणं उचित नाही. मला काय त्याला वाईट म्हणायचं नाही. की जर असा एक नेता तयार व्हायला पाहिजे. आज आमदार जानकर साहेब मला वाटतं अठ्ठावन्न साठच्या घरात आहे. माळशिरस तालुक्यामध्ये नेता तयार व्हावा. युवा युवातनच ज्येष्ठात जातो, ज्येष्ठातनच म्हातारपणात येतो, पण होत असताना कोणावर टीका टिप्पणी विचित्र प्रकारे करून करू नये, माझं एवढंच मत आहे.
नक्कीच पाटील, खरं तर तुम्ही आता बोलले की गेल्या दीड वर्षापूर्वी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू होती आणि आपल्या भागात ह्या बावीस गावातल्या एका गावात रेड या ठिकाणी अं, आता जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयभाऊ गोरे हे पण प्रचाराला निंबाळ निंबाळकर साहेबांच्या आले होते आणि त्यावेळेस त्यांनी तिथंच रेड्याच्या मसोबासमोर एक कॉर्नर सभा घेतली होती. त्या कॉर्नर सभेतच ते बोलले होते की दीड वर्षात जर तुम्हाला पाणी नाही दिलं तर मग मी काय थप्पा मारायला मोहिते पाटील नाही, मी जयकुमार गोरे. जयाबाबद्दल आपल्याला आदर आहे, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, काय सांगणार त्याबद्दल?
आदर आहे की ते रेड्याचा मसोबा कोपला आणि जसं आज त्यांना अं, देवानं सुदबुद्धी दिली की मटन पार्टी हा आरोप करायचा, तसंच त्यांच्या माण तालुक्यात सुद्धा त्यांच्यावर ती दीड वर्षात पूर्ण झालं नाही म्हणून त्यांच्यावर एक मोठा आरोप झाला. आरोप झाला, गुन्हा नाही झाला, आरोप झाला आणि ती त्यांनी टाळला. पण परत त्यांनी येऊन त्याची माफी मागितली असेल मसोबाची, बाबा माझ्याकडून काय होत नाही म्हणून, आणि ती झालं.
ते नवस आमदार जानकर साहेबांनी फेडलं म्हणायचं.
अं, शंभर टक्के जानकर साहेबांनी ती नवस फेडलं म्हणायचं, दुसरं कोण फेडणार त्यांचं नवस? आणि ती दोघांची दुस्तीच आहे हो पहिली, त्यामुळे फेडणं ही त्यांचं उचित आहे, त्यांनी फेडलंच पाहिजे जानकर साहेबांनी.
नक्कीच, परंतु त्या सभेमध्ये तिथं गारवड पाटी येथे राज्यातली एक मोठी मीडिया पण होती, तालुक्यातली सगळी मीडिया होती आणि तिथं खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी काय कागदपत्र आणले होते, ते दाखवत होते की हे म्हणतायत की आम्ही हे केलं ते केलं, पण वस्तुस्थिती तशी नाही. आणि ह्या निरा-देवधरच्या योजनेला काही मंडळी असं भैया बोलले खो घालण्याचा प्रयत्न करत आहेत की ह्याचं श्रेय मला आणि जानकर साहेबाला मिळू नये, याबद्दल काय सांगणार?
अहो त्या दोघांचं बी, खासदाराचं आणि आमदार साहेबांचं सुद्धा, दोघांचं सुद्धा मत आहे, श्रेय तुम्हाला मिळू द्या, आम्ही एक हजार फुटावर थांबतो म्हणून त्यांनी सांगितलंच ना, त्यांचा उल्लेखच आहे, फक्त या बावीस गावाला पाणी मिळू द्या. आणि त्यांनी शंभर दिवसाचं अल्टिमेट दिले, त्यातलं मला वाटतं पन्नास साठ सत्तर म्हणजे आज जवळजवळ पंचावन्न दिवस झाले असतील, पन्नास पंचावन्न दिवस झाले, आता राहिले चाळीस पंचेचाळीस दिवस. त्यांना सांगितले शंभर दिवसात टेंडर काढा, आणि यांनी टेंडर काढावं आणि त्यांच्या हाताने नारळ फोडावा. श्रेय तुम्हालाच मिळणार आहे ना, तुम्ही पहिल्यांदा सुरुवात केली म्हणजे श्रेय तुम्हालाच मिळणार आहे. काय आमदाराला खासदाराला श्रेय नाही मिळालं तर जनतेला माहित आहे ना, जनता एवढी इडी नाही. आज मला सांगा अण्णासाहेब, आपण एक किलोमीटर चालायचं म्हणलं तर नको म्हणतोय, रोज सतरा अठरा वीस किलोमीटर ते आमदार चालले, त्यावेळेस त्यांची परिस्थिती काय होती ती माझ्या डोळ्यात.
नाही, अगदीच बरोबर आहे का? निरा-देवधरच्या क्षेत्रात चालू झाली ते शिंगूरने ते कोतळ्यापर्यंत ती यात्रा बऱ्यापैकी मी बरोबर होतो, माझ्या चॅनलच्या माध्यमातून कव्हरिंग करण्यासाठी, बातमी करण्यासाठी बरोबर होतो. त्यावेळेस चालणारे जे बावीस गावातील शेतकरी असतील किंवा स्वतः आमदार असेल त्यांच्या पायाला खरोखरच फोड आलते. आणि खरं तर तिथल्या गावागावात जाणाऱ्या महिला असतील, पुरुष मंडळी असतील, ज्येष्ठ मंडळी असतील, त्यांना वाटत होतं की खरं आमच्यासाठी कोणतरी लढतंय, आमच्यासाठी आवाज कोणतरी उठवतोय. आणि ती लोक चालत होती, शाळेतली मुलं सुद्धा चालली. आणि एका ठिकाणी तर एका गावात खरं आम्हाला त्या यात्रेत बघायला मिळलं की शाळेतली पोरं पोरं चालली होती, यात्रा अशी चालली होती आणि आमदार साहेबांचं एका विद्यार्थ्यावर लक्ष गेलं. खरं त्याच्या पायात चप्पल नव्हती, कपडे नीट नव्हते, दप्तर नव्हतं. आणि त्या पोरांना आमदार साहेबांना व्यथा ऐकवली की साहेब आम्हाला पाणी मिळालं पाहिजे.
तरच कुठं आम्हाला बूट मिळेल, चप्पल मिळेल, चांगले कपडे मिळतील. आणि त्यावेळेस आमदार साहेब व्यथित झाले खरं, तिथं आम्ही साक्षीदार होतो. आणि नंतर मग आमदार साहेबांनी परत उठले आणि ध्यान लढायला लागले की म्हणले नाही, मी आता स्वस्त बसणार नाही, या गावाला पाणी दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. माझं लोक म्हणतात की राजकीय स्टंट आहे, अमुक आहे तमुक आहे, परंतु खरोखर आम्ही सुद्धा म्हणतो की त्या त्या चिमुकल्याने त्याच्या भावना व्यक्त केल्या की खरंच आमदार साहेब आमच्यात लढते, ती पोरं सुद्धा त्यांच्यावर चालली. मग काय तुम्हाला काय वाटतंय, टीका टिप्पणी लोकशाही आहे, एकमेकांना टीका टिप्पणी होत असते, परंतु विधायक चांगल्या कामासाठी विरोध करू नये. आणि कदाचित असं असं वाटतंय का तुम्हाला की बाबा माझ्या आमदारांना माझे खासदारांना ते श्रेय जाणार नाही, आताचे खासदार विद्यमान धैर्यशील भैया आणि आमदार जानकर साहेबांना श्रेय, ह्याच्यामुळे तर असं काय अडकाट आहे असं वाटतंय का आपल्याला?
नाही, त्याची त्याच्यामुळे आडकाठी नाही. कारण काय माहित आहे का, आज शिंगुर्णीपासून कारवंडे कोथळ्यापर्यंत पहिली दुसरीच्या मुलांना पण माहित आहे की बाबा आपल्यासाठी कोण चाललंय आणि काय झालंय. सरकार त्यांचं आहे, मंजुरी त्यांनी द्यायची आहे. भाजपनं मंजुरी दिली आणि उत्तम जानकरांना पाणी आणलं, हेच लोक बोलणार आहेत. आमदार साहेबांना खासदार साहेबांना आबदली आणि आपल्याला पाणी आलं. आता मला सांगा, एखादी ग्रामपंचायत असती, आता पिलीव ग्रामपंचायत धरून चाला आणि दोन पार्टी आहेत, एक पार्टी विरोधात असती, एक पार्टी सत्तेत असती. ज्यावेळेस सत्तेत असती त्यावेळेस सत्तेच्या पार्टीला विरोधकांनी भांडायचं नाही असं कोणी सांगितलं? आणि विरोधकांना भांडल्यानंतर सत्तेनं काम केलं, मग नाव सत्तेचं होत नाही, विरोधक भांडला म्हणून होतं. ही काय सांगायची नव्यानं गरज नाही. आणि उत्तम जानकर साहेबांना स्टंट करायची गरज नाही. त्यांचा स्टंट लहानपणापासून आतापर्यंत आहे. ती काय नवीन तयार झालेली अं, ही नाही, असं नाही. त्यांनी चाळीस पंचेचाळीस वेळा निवडणुका लढायला उभा राहिले आणि चाळीस पंचेचाळीस वेळा पडले. त्यांना ही नव्यानं संघर्ष अजिबात नाही. श्रेय ह्या बारा भानगडी त्यांच्याजवळ अजिबात नाही. त्यांना श्रेय असलं काय नसलं काय. अहो आम्ही बॅनर काल विचार करा तुम्ही, ते आमदार झाले, आमदार झाल्यानंतर त्यांना आमदार झालेल्याचा आनंद नाही झाला, आनंद नाही झाला. कारण माळशिरस तालुक्यामध्ये किती ठिकाणी पोस्टर लागले. लोकांना उलट दुःख झालतं की आपल्या माळशिरस तालुक्यात एवढं मतदान का कमी पडलं. त्याचं कारण होतं ईव्हीएम मशीन. ईव्हीएमचा मुद्दा ज्यावेळेस जानकर साहेबांनी उचलला त्यावेळेस पण त्यांनी त्या भाजप सरकारनं काय केलं, कसं अं, मारकडवाडीत काय धिंगाणा घातला, एक पाच सातशे लोकांचं गाव त्या ठिकाणी किती मोठं पिंजरं, किती मोठी यंत्रणा, काय तिथं मोगलायला लागली होती का?
अगदी परवाही आम्ही गारवडमध्ये आम्ही बातमी कव्हरिंगसाठी गेलो होतो. आम्ही नऊ सव्वा नऊच्या दरम्यान तिथे पोहोचलो, पण आंदोलकापेक्षा पोलिसांचं केंद्र, पोलिसांची सिक्युरिटी भरपूर होती. बहुतेक सरकारला या आमदारांच्या आणि खासदारांच्या आंदोलनाची मग अशी मोठी दखल घेतली होती का, काय सांगाल?
नाही, त्यांना आंदोलन चिघळायचं आहे, त्यांना आंदोलन चिघळायचं आहे, त्यांना पाणी द्यावं लागतंय हो. ह्या बावीस गावाला कसल्याही परिस्थितीत, कोणत्याही परिस्थितीत त्यांना पाणी द्यावं लागतंय. हे आंदोलन चिघळायचं आहे, यांना बाहेर निघतील कशी बघायचं आहे. पण हे तशी बाहेर ही जनता निघू देत नाही, शेतकरी निघू देत नाही त्यांना बाहेर, अजिबात निघू देत नाही. शिंगुर्णीवाल्यांनी तर शपथ घेतली आहे, खालच्या टोकानं वरच्या टोकापर्यंत शपथ घेतली, ती काय रेड्या मसोबाशी शपथ घेतली काय? तेव्हा माळा उभा राहून शपथ घेतलेली आहे आम्ही, या माळाला पाणी आणि तेव्हाच आम्ही गबशी.
बर, काय वाटतं तुम्हाला जे आंदोलन परवा झालं, आता जानकर साहेब शिंगोर्णी ते कोतळ्यापर्यंत चालले, सभागृहात बोलले, निवेदनं दिली, परवाचं आंदोलन घेतलं, जर हे पाणी या बावीस गावाला नाही आलं तर काय भविष्यात काय काय घडेल तुम्हाला कसं वाटतं?
तर पाणी नाही आलं होणार नाही, पाणी येणार, पाणी येणार, शंभर टक्के पाणी येणार आहे. म्हणून एवढी चौथा चौथाळी चालू आहे हो. तुमच्या लक्षात कसं येणार की ही श्रेय खासदार साहेबाला आणि आमदार साहेबाला जाईल म्हणूनच ही अशा आरोप प्रत्यारोप टीका टिपण्या चालू आहेत. टीका टिपण्या केल्याच पाहिजे त्यांनी, त्यांचं राजकारण त्यांच्या बरोबर त्यांनी ठेवलं पाहिजे. राजकारण करत असताना ह्या मांडीवरनं त्या मांडीवर नाही जायचं, एका मांडीवर बसून राजकारण करायचं
आता ह्या मोर्चा झाल्यानंतर काही लोकांनी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री असलेले विजयदादा, सगळे लोक दादांचा एक संयमी संयमी नेतृत्व म्हणून आदर करतात, दादांच्या कामावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं, म्हणजे काय सांगणार त्याबद्दल?
नाही. ती पहिल्यापासून म्हणजे त्यांचं हेच होतं की पाणी आणायचं त्यांचं धोरणच होतं की कृष्णा भीमा स्थिरीकरणचं आहे. किती दिवसापासून आपण ऐकतोय, त्यांना सुद्धा ते त्यांना स्वतःला सुद्धा एवढं मोठं श्रेय जाऊ देणं म्हणजे सरकारला पहिल्यापासून भूमिका सरकारची वेगळीच होती ना त्यांच्या बाबतीत. त्यांनी आबदले नाहीत असं का म्हणताय तुम्ही? त्याचं ती पाणी या बावीस गावाला असताना केंद्रात सरकार आज कोणाचं आहे? यांचंच, भाजपचंच. राज्यात कोणाचं आहे? भाजपचं. आज तुम्ही दोन्ही बी शेवळ्या तुमच्याच खांद्यावर आहेत, त्यामुळे तुम्हाला द्यायला काय अडचण आहे? त्यावेळेस खालीवर असायचं, राज्यात सरकार राष्ट्रवादी काँग्रेसचं असलं तर वर भाजपचं, वर भाजपचं असलं तर खाली राष्ट्रवादीचं असं असायचं. आता तुम्हाला काय अडचण आहे? आता तुम्ही थोरला धाकटा भाऊ झालाय तिथं, तुम्हाला अडचण काय आहे शेरा टाकायला? सहीच करायचं, दुसरं काय करायचं?
अगदी बरोबर आहे, परंतु खरं तर अलीकडच्या का हे जे आंदोलन झाल्यानंतर आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ नेते असतील, त्यांनी अगदी आंदोलनावर टीकेचा झोड उठवलेला आहे, त्यांना काय सांगणार?
नाही, कसं असतंय, टीकेची झोड उठवली म्हणजे त्यांना असं वाटतं की आपण टीका केली की आपण कुठेतरी त्याच्यात समोर येईल, फ्रंटला येईल, आपलं नाव कुठेतरी होईल. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर असं वाटतं बरं का, आता तुम्ही मुलाखत घेताय, पण मला असं वाटतं की आपलं खरोखर आपण लय लहान आहे, आपण एवढं मोठं नाही की पुढं करण्या लेवलचं, पण आपल्याला राग येतो एक ह्या लोकांना पाणी आणण्यासाठी या अबत्य आहेत, एवढं पायी चालतायत. आम्ही चारच किलोमीटर चालत होतो रोजचं, आमच्या बाकीच्या कामाला आम्ही निघून यायचो, तरी संध्याकाळी आल्यानंतर झोपलो, खाली अंग टाकले की सकाळी उठायचं कळत नव्हतं. आणि ही सतरा अठरा किलोमीटर चालतंय म्हणजे not is joke आहे. ह्या लोकांना कळायला पाहिजे टीका टिप्पणी करत असताना, अरे तुम्ही चाला ना, तुम्हाला कोण नको म्हणलंय, इथं शिंगोर्णीपासून कोथळ्यापर्यंत तरी चालले. मी काय म्हणतोय माहिती आहे का, या माजी आमदारांना आणि माजी खासदारांना शिंगोर्णी ते मंत्रालय तिथपर्यंत चालावं, रोज चार किलोमीटर प्रवास करावा, त्यांना सहा महिने लागू दे जायला, आणि तिथं पाणी आणावं. अडचण काय? कोण नको म्हणलंय तुम्हाला?
स्वागत करणार का तुम्ही?
हे शंभर टक्के. आता त्यांची पक्षातली लोक बाळासाहेब सरकारसारखं येऊन स्वागत करतोय आमदाराचं, मग मी काय करू नये? स्वागत करायला काय अडचण आहे? एका चांगल्या कामासाठी विरोधक जरी असला तर त्यांचं स्वागत करायला अडचण काय? पण आम्ही ही करणार नाही, म्हणजे कुठल्या मंदिरात उभा राहून तसा शब्द देणार नाही, कारण सरकार त्यांचं आहे, आम्ही कसा शब्द देऊ? आमच्यावर परत ती मंदिरातला म्हसोबा कोपला म्हणजे तेवढ्यात परत तेवढ्यात पडाय, त्यापेक्षा असं नाही करणार.
नक्कीच. खरं तर पाटील पाटील यांनी सडकवर उत्तर दिलेले आहेत आणि त्यांनी या मुलाखतीतून पालकमंत्री जयबाबा गोरे यांना सुद्धा सांगितलेलं आहे की दिलेले शब्द तुम्ही पाळलं पाहिजे आणि नक्कीच त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे आगामी काळात उत्तमराव जानकर यांनी जो हातात काम घेतलेलं आहे ते काम पूर्ण नेल्याशिवाय, ते तडीस नेल्याशिवाय ते स्वस्थ बसणार नाही आणि त्याच्या या लढ्याला माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुद्धा आहेत, त्यामुळं या निरा-देवधरच्या पट्ट्यातील शेतकऱ्यांना पाणी नक्की मिळेल हा त्यांनी आशावाद व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.